ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. मिता मिताली शिर्यापगोळ म्हणून आहेत, त्यांनी गावाचं नाव सांगू नका बोललेले आहेत आणि हे जे त्यांचं आत्ताचं नाव आहे ते पण जाऊ दे, ते पण काही गोष्ट सांगायची गरज नाही आहे. तर त्या म्हणतात की मी ज्या वेळेला आईंच्या मार्गात आले तर त्याच्यानंतर मला खूप छान दिवस आले. दहावी म्हणजे माझा दहावीचाच तो म्हणजे इयर होतं ते आणि त्या काळातच मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. माझं खूप मोठं स्वप्न होतं म्हणतात की म्हणजे मला इंजिनिअरिंग करायचं आहे आणि इंजिनियर व्हायचं आहे, हे मला आधीपासून वाटत होतं म्हणतात. पण झालं असं की दहावी खूप म्हणजे आईंच्या मार्गात आले, खूप नेटानं दहावीत आईंचं करायला लागले होते आणि त्यामुळं दहावीत पर्सेंटेज पण खूप चांगले म मिळाले म्हणतात. मला एटी एट पर्सेंट होते म्हणतात दहावीमध्ये आणि त्यामुळं मग मला खूप आनंद झाला, आईवडिलांना पण आनंद झाला. सायन्सला घेतलं म्हणतात मी, तर सायन्सला घेतलं आणि त्यावेळेला पण सेवा चालू होती. पण बारावीत गेल्यामुळं गेल्यानंतर अचानक म्हणतात माझी सेवेत खंड पडला बारावीत गेल्यानंतर. म्हणजे कारण काय होतं असं नाही काय सांगता येणार, पण करूसं वाटायचं नाही म्हणतात. आणि मग मी चुकवाचुकवी करायला लागले आणि मग थोडंसं मागं पडत गेली सेवा. मित्रमैत्रिणी झालेल्या होत्या, तर म्हणजे त्या गोष्टी एवढ्या हे नव्हत्या, पण मी माझ्याच ह्याच्यामुळं माझाच आळस, मित्रमैत्रिणी कुणाला दोष देण्यात अर्थ नाही म्हणतात, सो दोष स्वतःला दिला गेला पाहिजे. तर म्हणतात मी आईंचा मार्ग माझ्याकडून सुटला, जो मी दहावी अकरावीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने केला आणि खूप चांगलं मला शाळेत पण आणि पर्सनल लाईफमध्ये पण बरेच अनुभव आले म्हणतात. आणि ते तसंच हे होत असताना बारावीत मला पहिलं जे हे असतं सायन्स मी घेतलेलं होतं म्हणतात, त्यामुळं असं कधीच जाणवलं नाही मला की आपण चुकायला लागलो आहे वगैरे. एवढं सायन्सला घेतले आपण, बारावी आहे तर मी नेटानं उपासना करायला पाहिजे होते, तर ती होत नव्हती. आई मला अधूनमधून म्हणायची, अगं उपासना कर, तू करायला लागलेस तर सोडायचं कशाला, चांगलं आहे तर आप चांगले मार्ग सोडू नयेत. पण ते रुचायचं नाही, पचायचं नाही म्हणतात. काही म्हणजे ते माझे भोग होते पुढं, त्यामुळं ते सुटला म्हणतात मार्ग. आणि बारावी पास झाले पण पर्सेंटेज मला तशी म्हणावीशी मिळाली नाही. आणि मिळाली नाही म्हणण्यापेक्षा नंतर नंतर मला एंडिंगला जाणवायला लागलं आपण सेवा करायला पाहिजे का, तर जसं एक्झाम झाल्या वगैरे तर मार्क्स ह्याच्यावरून त्यां मला जाणवायला लागलं मी अभ्यासात कुठेतरी कमी पडले म्हणून. तर असं पण नव्हतं की मला काहीतरी कोणीतरी आवडत होतं किंवा मी खूप मैत्रिणींमध्ये मित्रांमध्ये खूपच जास्त इन्व्हॉल्व झालते, असं काही नाही आहे म्हणतात. पण तरीसुद्धा झालं माझ्याकडून. तरीसुद्धा मी म्हणतात एंडिंग एंडिंगला असं वाटायला लागलं सेवा करायला पाहिजे, पण तरीसुद्धा होत नव्हती म्हणतात. काहीतरी भोग असतात हे प्रारब्धाचे. तर त्या म्हणतात आणि त्याच्यानंतर बारावी एंडिंगला असं वाटत होतं तीन चार महिने की मी सेवा करायला पाहिजे, पण तरीसुद्धा होत नव्हती. आणि परीक्षेच्या आधी म्हणतात एक महिनाभर एक मुलगा पा माझ्या पाठीमागं लागला म्हणतात. आ म्हणजे तो असा विचित्र होता की आपण म्हणतोय ना की विचित्र स्वरूपाची सुद्धा माणसं असतात की जी विकृत म्हणलं पाहिजे अशा लोकांना, तर तशा स्वरूपाचा तो मुलगा होता म्हणतात की तुझं प्रेम असू दे नाही तर नसू दे, तू मला आवडतेस, ह्या ह्या अशा ह्याच्यामध्ये तो मुलगा पाठीमागं लागलेला होता म्हणतात. आणि तो घाबरायचा नाही कुठल्या गोष्टीला. आणि त्याचे जे तीन चार टोळकी होतीत म्हणतात मित्र वगैरे, ते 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 पण तसेच सगळे. आणि मग मला भीती वाटायला लागली म्हणतात की म्हणजे मी आईंचा मार्ग सोडलाय म्हणून हे माझ्याबरोबर असं व्हायला लागलंय काय म्हणून. तर मी म्हणतात सेवेला सुरुवात केली, पण म्हणतात तो मुलगा माझ्या घरापर्यंत यायला लागला, माझ्या आईवडिलांपर्यंत यायला लागला. त्याच्यावर पोलीस कंप्लेंट घातली तरीही त्याला तो म्हणजे तो जाऊन आलेला होता एक दोन वेळा, त्यामुळं त्याला काही ती भीतीच नव्हती. आणि मग म्हणतात मग माझ्या आईवडिलांना पण भीती वाटायला लागली आणि फार मग त्रास व्हायला लागला. आई म्हणायला लागली तुला किती वेळा सांगितलेलं आपण काहीतरी देवाचं करतोय तर ते करायचं व्यवस्थित, कशाला हे करायचं. आणि मग मी परत उपासनेला सुरुवात केली म्हणतात. उपासनेला सुरुवात केली पण म्हणतात माझं उपासनेत लक्षच नसायचं. मी बाहेर गेली तरी मला भीती वाटायची. आणि तो म्हणजे एक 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 वेळेला म्हणतोय ना आपण इतका असा रानटीसारखा हे व्हायचा, त्याचा त्याच्या मनासारखं तू होय कधी म्हणणार आणि तू तुझ्याकडनं होय मी म्हणवूनच घेणार, अशा पद्धतीनं तो होता म्हणतात. आणि मग मला एक एक वेळेला इतकी भीती वाटायची त्याची. आणि तू घाबरू नको पण, तू घाबरू नको पण असा तो बोलायचा ना, मला इतकं किळसवाणं वाटायचं आणि असं वाटायचं की ह्याचा खून करू का काय, असे मनात विचार यायचे म्हणतात माझ्या. आणि नको नको ते विचार पण मनात यायचे. आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा माझ्याबरोबर बोलायला वगैरे घाबरायला लागल्या म्हटल्या की म्हणजे.
असं असतंय की हिच्यामुळं आपल्यावर काहीतरी आलं तर, असं पण मनात येतंय म्हणतात. त्यामुळं मुली पण माझ्यापासून थोड्या लांब लांब राहायला लागल्या. मला असं वाटायला लागलं म्हणतात की असं मी कसं, मग मी एकटी जर हे पडले तर जास्तच मला. तरी एक दोघं मित्र होते तर ते मला थोडंसं माझ्यासोबत दिसले, तरी पण त्यांना तो धमक्या द्यायला लागला. तर आई आमची बोलली की कुठल्या मित्राला मित्राला तर अजिबातच हे करू नको, आपल्यामुळं कुठल्या तरी पोराचा जीव जायचा. आणि माझे बाबा वगैरे पण घाबरायला लागले म्हणतात. मला माझा भाऊ जो होता तो छोटा होता, मग आई तर त्याला अजिबातच नको म्हणायची, त्याला पाठवू नका म्हणायची. मग माझं कॉलेज बंद करायची वेळ आली म्हणतात. कसं तरी परीक्षा दिली बारावीची, माझं कॉलेज बंद करायची वेळ आली. आणि मग सायन्स एक्सटर्नल करणं शक्य नव्हतं आणि तो मुलगा कुठेही शिरण्याच्या मापाचा होता, तो काही घाबरणारा नव्हता. त्यामुळं आईवडिलांनी ठरवलं की हे शहरच आपण सोडायचं, हे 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 भागच आपण सोडायचा. तर म्हणतात आम्ही कुणालाही न सांगता, कुणालाही न कळवता, म्हणजे वडिलांनी अगदी म्हणतात इतका तडकाफडकी तो डिसिजन घेतला की आमचं निम्मं सगळं तिथंच होतं, सगळं हे होतं. आणि म्हणतात आम्ही इतक्या लांब घर घेतलं म्हणतात की त्याची सावलीसुद्धा कधी पडू नये अशा पद्धतीनं आम्ही आम्ही कसं तिथनं बाहेर पडलो त्या ह्याच्यामधून ते आम्हालाच माहिती म्हणतात. आणि मग ते आम्ही सोडलं आणि बऱ्याच गोष्टी आहेत म्हणतात ज्या घडून गेल्या, ते सांगण्याच्या मापाच्या नाहीत म्हणतात. आणि ते सांगू सांगू पण नाही सोशल मीडियावर, त्यांनी मला बोलल्या पण ते सांगू पण नाही, का तर बऱ्याच गोष्टी ह्या सगळीकडं हे होणार आहेत. तर त्या म्हणतात त्यामुळं मग ते आम्ही तिथून आलो. मग बारावीत माझे पर्सेंटेज आलेच होते म्हणतात कमी. तसंच मग मला इंजिनिअरिंगला वगैरे घ्यायचं होतं ॲडमिशन, पण आम्ही दुसऱ्या गावात शिफ्ट झालो. स्वतःचं घर आम्ही सोडलं म्हणतात त्या गोष्टीसाठी. माझी आई घाबरायला लागली की मुलीला काहीतरी हे होईल, आणि आम्ही स्वतःचं घर सोडलं म्हणतात. त्या घरात आम्ही भाडेकरूसुद्धा बरेच एक एक दीड वर्ष भाडेकरूसुद्धा ठेवले नाहीत म्हणतात की को म्हणजे त्यांना धमकवून काय को कोण हे करील वगैरे ह्या गोष्टीसाठी तिथं भाडेकरूसुद्धा ठेवले नाहीत म्हणतात. आणि मग ते तर घरसुद्धा तसंच पडलेलं आणि आम्ही दुसरीकडे भाड्याने घेतलेलं. माझे बाबा तिकडूनच म्हणजे असं जे ब्रोकर वगैरे लोक असतात त्यांना सांगून की ते घर विकायचं हे करा, पण ते कुणाला नाही कळू द्यायचं वगैरे. आणि खूप लांब आम्ही तिथून आलो म्हणतात, खूप लांब आलो. आणि मग म्हणतात इथं आल्यानंतर म्हणजे आम्ही जिथं भाड्यानं आता नवीन ठिकाणी, त्यांनी कुठल्या गावाचे नावं वगैरे मला बोललेत पण सांगू नका बोललेत म्हणून मी सांगत नाही.
तर त्या म्हणतात मग तिथं स हे झाल्यावर माझ्या आईनं खूप उपासना केली म्हणतात. माझी आई अजिबात करत नव्हती, मी एकटीच करत होते. पण आईनं माझ्या म्हटली, माझे मा काही चुकलं असलं तर तिचं माफ करा आई, मी मी उपासना चालू ठेवीन आणि पण ना ह्या संकटातून बाहेर काढा आम्हाला, माझ्या मुलगीला व्यवस्थित काहीतरी सुरक्षित असे जीवन द्या आणि आम्हाला पण सुरक्षित जीवन द्या. आणि तुम्हाला सांगू म्हणतात आईनं उपासना चालू केली. आई इतक्या मन लावून उपासना करायची ना म्हणतात, इतक्या मन लावून. पण माझी उपासना तेवढी मन लावून होत नव्हती. पण मी रो रोज उपासना करायला सुरुवात केलेली होती म्हणतात. एक वर्षाचा गॅप घेतला त्या नवीन शहरात, म्हणजे तिथं होते म्हणतात रिलेटिव्ज न नव्हते असं नाही, पण तरीसुद्धा माझ्या वडिलांनी म्हटले राहू दे, एक वर्ष वाया गेलं तरी जाऊ दे. तसे पण तेवढे काही चांगले मार्क्स पण आलेले नव्हते बारावीत म्हणतात. आणि मग एक वर्षाचा गॅप घेतला, मी घरीच होते आणि माझे वडील भाऊ वगैरे सुद्धा चालला शाळेला वगैरे तरीसुद्धा माझे वडील घाबरायचे म्हणतात, आई पण घाबरायची, पण त्याला सोडायचं वगैरे आणायचं. आणि तुम्हाला सांगू म्हणतात तरी बरं म्हणतात की माझ्या वडिलांचा जॉब प्रायव्हेट होता. जर समजा सरकारी जॉब वगैरे असं असतं तर काय केलं असतं. पण व माझे वडील तिथं खूप चांगल्या कंपनीमध्ये होते. कंपनी बदलली, पण असं काही त्याच्या त्याचा फारसा फरक पडणार नव्हता म्हणतात. पैशाचा एवढं काही इश्यू नव्हता आमच्यात कधीच. आणि तर त्या ती एक गोष्ट आमच्या दृष्टीने चांगली होती. माझ्या वडिलांनी दुसरीकडे लगेच हे केलं, म्हणजे वडिलांनासुद्धा तिथं त्या ह्याच्या इथं आम्ही जिथं आता रा राहतो आहे तिथं आल्यानंतर वडिलांनासुद्धा नवीन जॉब बघायला लागला, नवीन सगळं हे करायला लागलं. पण आधीचे जे पैसे होते त्या पैशावर आम्ही दोन दोन तीन महिने घर चालवलं म्हणतात. पण पैशाचा तसा काही पहिल्यापासूनच इश्यू असं काही नव्हता म्हणतात पैशाचा. पण जर आमच्या ठिकाणी एखादं सामान्य कुटुंब असतं किंवा एखादं खूप गरीब कुटुंब असतं तर त्याची काय अवस्था झाली असती म्हणतात. आमच्या पाठीमागं आई भक्कम उभ्या होत्या आणि आईनं सेवा करायला घेतली. आई इतक्या मन लावून सेवा करत होती म्हणतात. आणि चौथ्या महिन्यात म्हणतात आई रोज म्हणायची की आम्हाला लवकरात लवकर इथं आम्हाला घर मिळू दे, तिकडचं ग्र घर विकलं जावं चांगल्या ह्यानं आणि आम्हाला इकडं घर मिळू दे. आम्ही घर पण इकडं बघितलेलं होतं म्हणतात. पण तिकडचं घर गेल्याशिवाय माझे बाबा एकटे मिळवणारे होते, तर होती परिस्थिती आमची चांगली, पण तिकडचं घर गेल्या घेतल्याशिवाय गेल्याशिवाय इकडं बाबा न नव्हते घेऊ शकत. आणि मग ते घर माझ्यासाठी आमचं इतकं सुंदर घर होतं म्हणतात, ते विकावं लागलं आणि इकडं आम्हाला मिळालं म्हणतात. खूप चांगलं आहे हे पण घर आणि खूप म्हणजे ह्या घरात आल्यानंतर आमचं सगळं चांगलं पण झालं म्हणतात. त्यामुळं.
थोडंसं छोटं आहे तिकडच्यापेक्षा, पण ह्या घरात आम्हाला खूप लाभलं हे घर म्हणतात आई आ आईंच्या कृपेनं. आणि त्यामुळं आईला समाधान वाटायला लागलं. मग घर मिळालं च चौथ्या महिन्यातच म्हटल्यावर आईला खूप भारी वाटलं. म्हणजे च चार महिन्यातच ते घर विकलं पण गेलं. ह्या गोष्टी सोप्या नाही आहेत म्हणतात, फक्त हे उपासनेवर आईंच्या झालेलं आहे. आईंची उपासना आईने इतकं मन लावून केली, इतक्या मन लावून, आणि दोन्ही टायमाची उपासना, प्रातस्मरण पण करायची ती आणि सायंस्मरण पण करायची म्हणतात. आणि दोन्ही टायमाच्या उपासना इतक्या मन लावून करायची. आणि आई कुठलंही काम करताना उपासना करत नव्हती. सकाळीसुद्धा सात ते साडेआठ बसूनच प्रातस्मरण करायची आणि संध्याकाळीसुद्धा साडेपाच ते सात बसूनच ती सायंस्मरण करायची म्हणतात. त्यावेळी ती कुठलंही काम करत नव्हती, पूर्ण तिचं लक्ष आईंकडे असायचं. दिवसभर माझ्या आई नामस्मरण करायची, ज्या पण वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला नामस्मरण लिहित बसायची म्हणतात माझी आई. आणि खूप तिनं हे केलं म्हणतात. आणि चार महिन्यात त्याची प्रचिती आली म्हणतात. चार महिन्यात माझ्या वडिलांनी तिकडचं घर विकलं परस्पर आणि ते पैसे आम्हाला मिळाले. आणि इकडचं इकडचं आम्ही आधीच बघून ठेवलेलं होतं, तर आम्हाला मिळालं म्हणतात. त्या घरात गेल्यानंतर म्हणतात एक सहा सात महिन्यांनी मग मग परत मला माझं कॉलेजनंतर एक वर्षाचा गॅप झालं. सहा सात महिने झाल्यावर पुढच्या वर्षी मला ॲडमिशन पण मिळालं म्हणतात. मग माझे माझं जे स्वप्न होतं की इंजिनिअरिंगला वगैरे, तर ते राहू दे म्हणले आई वगैरे, बी एस सीला ॲडमिशन घे. आणि मग मी बी एस सीला ॲडमिशन घेतलं म्हणतात. दोन वर्ष इतकी नेटानं सेवा केली, बी एस सीमध्ये पण खूप चांगले मार्क्स आणले मी. त्याच्यानंतर कधीही सेवा सोडली नाही म्हणतात मी. आणि मग खूप चांगल्या पद्धतीनं भावाला आईनं हे केलं की तू पण कर. का तर आईनं पण खूप सारे अनुभव घेतलेले होते घराच्या वेळेचा, तर तो नंतर, पण आधी माझ्या आयुष्यातले मी दहावीला होते त्याला माझ्यात झालेले बदल, त्याच्यानंतर मला मिळालेले मार्क्स वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तिनं ऑब्झर्व केलेल्या होत्या. त्यामुळं तिनं ओळखलं होतं की हा मार्ग जो आहे तो फक्त खूप साधा सोपा सरळ मार्ग आहे आणि हा जर केला तर आपल्याला खूप जास्त काही खटाटोप न करता देवाच्या प्रती आपण जे जे पण आपण ओतायचं आहे ते भजनातूनच ओतायचं आहे, फक्त आपलं मन लावून झालं पाहिजे, एवढं तिनं ओळखलेलं होतं. आई माझी पू पूर्वीपासून खूप विचार करणारी, कुठल्याही गोष्टीत असं पटकन कुठले कुठल्या गोष्टीवर विश्वास पण नाही ठेवणार आणि पटकन कुठलीही गोष्ट निर्णय पण नाही घेणार, अशा विचारांची आई आहे म्हणतात माझी. आणि बाबा पण तसेच. त्यामुळं मग म्हणतात तिनं आईंच्या मार्गात आली, ते खूप विचारपूर्वक आली.
आणि तिनं तो मार्ग स्वीकारला आणि त्याच्यामुळं आमचं सगळं चांगलं झालं म्हणतात. आणि बाबांना पण सर्व्हिस चांगली लागली इथं आल्यानंतर. हा पण तिच्याच ह्याचा हे होता की त म्हणजे तिथून एक एक चांगली चांगला जॉब सोडणं, चांगली कंपनी सोडणं आणि दुसऱ्या शहरात येऊन एक नवी कंपनी हे करणं, तर ते जोक नव्हतं म्हणतात. खूप जास्त त्याला गोष्टी म्हणजे मागं खूप व्याप होते म्हणतात. घर सेटल करण्यापासून परत मुलांची शाळा कॉलेज हे बघण्यापर्यंत आणि तिथं सगळं नवीन प रीतीनं प्र परत प्रपंच मांडणं ही गोष्ट खूप अवघड होती. पण ती ती खूप आम्हाला सोपी होऊन केली. का तर आईची उपासना चालू होती म्हणतात. त्यामुळं माझी उपासना नंतर मी बारावीपासून मी पण चालूच केलेली होती, पण ती एवढी प्रभावी म्हणजे नव नाही ठरली म्हणतात. म्हणजे माझी सॉरी माझं बोलण्यात चूक झाली, माझी सेवा एवढी हे नव्हती की तेवढा प्रभाव पडला पाहिजे, आपल्या सेवेचा तेवढा आपल्या आयुष्यावर प्रभाव पडला पाहिजे, एवढा चांगल्या पद्धतीनं सेवा होत नव्हती म्हणतात माझी. पण माझ्या आईमुळं मी आईंच्या कृपेनं माझ्या आईमुळं मी तरले म्हणतात. आणि मग हे असं होत असताना मग माझं बी एस सी सु सुरू झालं. खूप चांगले मार्क्स मी पण घ्यायला लागले. सेकंड इयर पूर्ण झालं आणि थर्ड इयरला गेल्यानंतर म्हणतात की अचानक एक स्थळ चालून आलं म्हणतात. अचानकच, काही लग्नाचा विषय नव्हता, काही नव्हता, पण बाबांच्या ऑफिसमधून एका ह्यानी स्थळ आणलं म्हणतात. आणि मग बाबा म्हणायला लागले असू दे, अजून एक वर्ष कंप्लीट व्हायचं आहे तिचं, पण बघायला काय हरकत आहे. आई म्हणली अहो जाऊ दे हो, निदान बी एस सी तरी आता करायला लागलं, ते तरी कंप्लीट होऊ दे, कशाला उगाच अर्धवट, सगळंच अर्धवट कशाला तिचं. तर बाबा म्हटले बघायला काय हरकत आहे. पण तुम्हाला सांगू म्हणतात मी मा मला बघायला आले म्हणतात माझ्या नवऱ्याकडचे आ बघायला आले आणि त्याच दिवशी म्हणतात त्यांनी बघितल्यानंतरच मला लगेच पसंत केली म्हणतात. पसंत केली आणि त्यांनी सांग म्हणजे त्यांना सगळं सांगितलं की असं असं झालेलं होतं, मग आम्ही इकडं आलेलो, हे सगळं सांगितलं. आणि त्यांनी म्हणतात की ठीक आहे म्हटले, आणि आम्हाला मुलगी पसंत आहे, काही हरकत नाही आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तिची बी एस सी वगैरे कंप्लीट करू पुढं, तर आणि मी त्या तिला जॉबसुद्धा लावेन, तिला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं कोर्सेसला वगैरे आपण ॲडमिशन घेऊ वगैरे. हे ज्या वेळेला त्यांनी बोलले त्यावेळेला आई म्हटल्या आई म म्हणाली की हे आईंची कृपा आहे आणि बघ तू विचार कर. मला म्हटलेत की तू दोन तीन महिने दोन तीन दिवस विचार कर की तुला खरंच लग्न करायचं आहे का शिकायचंच आहे, शिकवतो म्हणतायत, मुलगा पण चांगला वाटतोय.
का तर ते पण इंजिनियर होते म्हणतात. आणि त्यामुळं मग मी पण एक दोन दिवस विचार केला. मी म्हटलं ठीक आहे, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर करूया. आणि मग म्हणतात माझं खूप साध्या सोप्या सरळ पद्धतीनं माझं लग्न झालं आणि जे पण आम्ही पैसे लग्नात इन्व्हेस्ट करणार होतो ते सगळे आमच्या सासू सासऱ्यांनी दागिने केले म्हणतात आम्हाला, की खूप मोठं माझ्या पण आईवडिलांना बरं वाटलं की खूप गाजावाजा खूप काय हे न करता, पण ते सगळे पैसे जे जे त्यांना वाटत होते की खूप लग्नात जेवढे पैसे तर त्या सगळ्या पैशाचे मला जवळजवळ त्यांनी सात आठ तोळे दागिने केलेले होते म्हणतात लग्नात. आणि ह्या दोन तीन वर्षापूर्वी पण सोन्याचे रेट खूप जास्त होते म्हणतात. तर म्हणतात पण मला त्यांनी दागिने केले, माझ्या आईला त्यांनी खूप आनंद झाला. सगळं आईंची कृपा. आईनी मा आईनं माझ्याकडून म्हणतात लग्नाच्या दिवशीसुद्धा मला पहाटे चार वाजता उठून उठवून साडेचार वाजता मला आईनं नामस्मरणाला बसवलेली होती म्हणतात की आज पूर्ण दिवसभर आणि लग्न जरी असलं तरीसुद्धा नामस्मरणावर जास्त भर दे, तू बाकीच्या गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नको. का तर आईला म्हणजे त्यावेळीसुद्धा आईला लग्नाच्या दिवशीसुद्धा भीती वाटत होती की म्हणजे कुठनं संकट येईल काय, असंच तिला वाटत होतं की ते पोरगं कुठनं तरी येईल काय, असं फार आईला वाटत होतं. आणि मग म्हणतात हे सगळं माझं लग्न वगैरे व्यवस्थित पार पडलं, सगळं झालं म्हणतात. आता म म्हणजे त्याच्यानंतर मला आता लग्नानंतर म्हणतात कधीही असं कधी कुठला जाच किंवा हे का तर आम्ही प पहिल्यांदाच बाजूलाच म्हणजे प्रपंच झाला. का तर माझे मिस्टर जिथं जॉबला आहेत म्हणतात ते आमच्या गावापासून जवळजवळ चारशे किलोमीटरवर आहे म्हणतात. मग त्यामुळं मला आम सर्व्हिसनिमित्त आम आम्ही बाहेरच पडलो म्हणतात दोघं पण, आणि त्यामुळं मग सेपरेटच पहिल्यापासून राहणं झालं. त्यामुळं मला असं कधीच सासूरवास म्हणा किंवा आणि तसं पण माझे सासू सासरे खूप चांगले आहेत म्हणतात. त्यामुळं मला कधीच असं गरज नाही पडली म्हणतात की दुसऱ्या कुठल्या गोष्टींचा त्रास वगैरे असं कधी नाही झालं म्हणतात. पण म्हणतात खूप मोठ्या संकटातून आईंनी बाहेर काढलं आणि खूप चांगला संसार खूप चांगला सं संसार कर म्हणजे संसार सुख देणारा नवरा मिळाला, तसेच सासू सासरे पण मिळाले. माझ्या आईवडिलांचं खूप मोठं टेन्शन गेलं. आता म्हणजे टेन्शन फ्री ते जगतायत, त्यामुळं मला आता कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाही म्हणतात. आणि आता आई आहेत सगळ्यांसोबत, त्यामुळं कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणतात.
तर अशा पद्धतीनं आईंनी सगळ्या इच्छा पूर्ण केल्या म्हणतात. आता थोडंसं बाळ मोठं वगैरे झालं की माझ्या मिस्टरांचा आणि माझा एक प्लॅन आहे म्हणतात की व्यवसाय एक चालू करायचा आहे, तो आईंच्या कृपेनं नक्की चालू होणार, त्याचासुद्धा नंतर अनुभव शेअर करेन म्हणतात मी, तो बिझनेस एक्सपांड झाला की. आणि त्यातच मला आता करिअर करायचं आहे म्हणतात की तो बिझनेस आम्हाला हे करायचा आहे, थोडंसं बाळ मोठं झालं की हे करणार आहे म्हणतात. तर आणि आईंचे खूप मिनटा मिनटाला क्षणाक्षणाला आईंची प्रचिती येत राहत्या म्हणतात. पण हे महत्त्वाचे अनुभव जे असतात एकदम आपल्या आयुष्यात एकदम पालट करणारे, ते अनुभव शेअर केले गेले पाहिजेत म्हणतात, खूप जणांना प्रोत्साहन मिळतंय असं म्हणत होत्या. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.